भली मोठी सुरमई आणि एवढा मोठा पापलेट तुम्हाला खायला मिळणार आहे आता डोंबिवलीच्या गोल्डन फिश किचनला, जे चालू केलेलं आहे डोंबिवलीच्या मराठमोळ्या परागदादा आणि प्रिया वहिनींनी. डोंबिवलीच्या या मराठमोळ्या जोडप्याच्या गोल्डन फिश किचनला झालेली आहेत एक वर्ष आणि एक वर्षापासून ते आपल्या हातची चव डोंबिवलीतल्या लोकांना तर देत आहेत, पण त्यांच्याकडचं एवढं जबरदस्त सी फूड फक्त डोंबिवलीतच नाही तर अख्ख्या मुंबईमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. डोंबिवलीच्या या गोल्डन फिश किचन मध्ये मिळणाऱ्या मच्छीची व्हरायटी ऐकून मला तर अक्षरशः चक्करच आली. ह्यांच्याकडे तुम्हाला बोंबील, मांदेली, पापलेट, सुरमई, कोलंबी, बांगडा आणि खेकडे सुद्धा मिळणार आहेत. या स्टॉलवरची रवा फ्राय मांदेली खाण्यासाठी एकदमच क्रिस्पी असते, पण इथली तुम्ही सुरमईची तुकडी बघितलायत, ओ हो हो, एवढी खतरनाक तुकडी तुम्हाला कुठेच मिळणार नाही. या तुकडीला मस्तपैकी मसाला लावला जातो जेणेकरून ह्याची टेस्ट वाढायला आणि त्यानंतर पिठामध्ये डीप करून ही तेलात सोडली जाते. एवढी मोठी सुरमई तुकडी बघून तर माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. या स्टॉलवरती तुम्हाला अस्सल आगरी पद्धतीचं फिश फ्राय तर मिळणार आहे, पण त्यासोबतच तुम्हाला चिकन कलेजी, चिकन सुका, चिकन पुलाव, कोळंबी पुलाव, मटण मसाला, खेकडे मसाला, मटण अळणी, कोंबडी वडे, मटण वडे, भाकरी, बाप रे बाप, इतक्या सगळ्या व्हरायटी तुम्हाला ह्यांच्या स्टॉलला मिळणार आहेत. बघून तर अक्षरशः मी शॉक झालेले, एवढ्या जास्त व्हरायटी. पण तुम्हाला माहितीये का, या पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी इथे डोंबिवलीकर प्रचंड गर्दी करतात. तुम्हाला माहितीये का, मला या मराठमोळ्या जोडप्याची एकच गोष्ट सर्वात जास्त आवडली की प्रिया वहिनीला स्वतःचा व्यवसाय चालू करण्याची खूप जिद्द आणि आवड होती. मग परागदादांनी त्यांना सपोर्ट केला आणि त्यानंतर हा व्यवसायाला सुरुवात झाली. आतापर्यंत मी हेच ऐकत होती की प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, पण आता मी हे बघितलं की प्रत्येक कर्तबगार स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा हात असतो. खरंच बघून तर खूप बरं वाटलं. तुम्ही सुद्धा कट्टर फिश लवर आहात का? तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. इथे आल्यावरती तुमचं मन तर तृप्त होईल आणि आत्मा सुद्धा शांत होईल. एवढ्या व्हरायटी ह्यांच्याकडे आहे. माझी आतुरता इथे संपलेली आहे आणि मी फुल टू फिश लवर असल्यामुळे प्रत्येकी फिश मी माझ्या थाळीत घेतलेली आहे, ज्यामध्ये मस्तपैकी पापलेट, सुरमई आणि बांगडा तर आहेच, त्याबरोबर कोलमी, मांदेली आणि बोंबील सुद्धा आहे. सुरुवात मी केली बांगड्यापासून. बांगडा दिसायला जेवढा क्रिस्पी होता तितका आतून खूप ज्युसी होता आणि तो चटणी बरोबर मी टेस्ट केल्यावरती मी ढगात नाही तर कोकणात गेले. त्यानंतर मी इथे सुरमई टेस्ट केली, जी दिसायला तर एवढी भली मोठी होती तितकीच खाण्यासाठी ओ हो हो एकदम जबरदस्त. त्यानंतर मी सरळ पापलेट वरती तुटून पडले. पापलेट जितका क्रिस्पी होता ना तितकाच आतून एकदम सॉफ्ट होता आणि चवीला तर जबरदस्त. आणि तसंच मी इथे मांदेली, कोलंबी आणि बोंबील सुद्धा टेस्ट केली. मग तुम्ही वाट कसली बघताय? एवढी जबरदस्त फिश बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर आजच व्हिजिट करा डोंबिवली वेस्टला गोल्डन फिश किचनला, जे आहे प्रेस्टीज रेस्टॉरंटच्या समोर. तर त्यांच्याकडे तुम्हाला झणझणीत सुकट, तसंच तिखट आंबट कोळंबीचा रस्सा, झणझणीत चिकन आणि जबरदस्त तरीवालं मटण आणि वजरी सुद्धा मिळणार आहे. मग वाट कसली बघताय? जबरदस्त सी फूड करण्यासाठी लवकरात लवकर या.